नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव सांगा.
माझं नाव संकेत सुनील देवरे, राहणार करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
मला सांगा, ही रेशीमची शेती तुम्ही किती वर्ष चाल करताय?
1-1.5 वर्ष झाले आम्ही रेशीम शेती करतोय.
कसा वळला? म्हणजे आतापर्यंत तुम्ही काही पारंपरिक पिके करत असाल, काही तुमचा दुधाचा व्यवसाय असेल, पण त्याचबरोबर रेशीम शेती करण्याचा निर्णय तुम्ही का घेतला?
कारण की बऱ्याच दिवसापासून आपण पारंपरिक शेती करतोय, पण त्यासोबत आपण एक काहीतरी नवीन करण्याची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. आमच्या शेजारील गावातीलच एक शेतकरी होते की त्यांनी आम्हाला त्याच्याबद्दल थोडी कल्पना दिली. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडनं माहिती घेऊन रेशीम शेती करण्याचे ठरवले. त्याच्यानं अगोदर आम्ही मार्केटचा सर्वे केला. आपल्या इथंच आजूबाजूला नसून पण आपल्या जालना बीडला रेशीम कोचची विक्री चांगल्या रेटने केली जाते. त्याच्यामुळे आम्ही रेशीम शेती करण्याचं ठरवलं. त्यांच्यानंतर आम्ही खेड तालुक्यातील वाकी बुद्रुक या ठिकाणावरून तुतीचे रोपे आणून लागवडीची आम्ही सुरुवात केली.
मला सांगा, बऱ्याच वेळा आता मी पाहिले की बरेच शेतकरी रेशीम उद्योगामध्ये किंवा रेशीमच्या शेतीमध्ये सक्सेस ठरत नाही. म्हणजे काय होतं की सक्सेस रेशो हा रेशीम शेतीमध्ये खूप म्हणजे 10 ते 20% बऱ्याच शेतकऱ्याला त्याचं मॅनेजमेंट असेल, मग स्ट्रक्चरपासून अगदी आळ्या कुठून आणायच्या, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, रोगकीड व्यवस्थापन असेल किंवा तिची मॅनेजमेंट म्हणतो. आणि दुसरी गोष्ट मार्केटिंग. म्हणजे काय होतं की कोणत्या बी ज्यावेळेस शेतकरी मित्र उद्योग टाकतायत किंवा एखादा व्यवसाय करतात तर त्याचं मार्केटिंग, मग ह्या गोष्टींचा तुम्ही एकत्रितपणे अभ्यास कसा केला?
अभ्यास म्हणजे याच्यामध्ये कामापेक्षा मॅनेजमेंटला खूप महत्व आहे. की सकाळपासनं तर संध्याकाळीपर्यंत जास्त काम न करता सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास काम करावं लागतं. पण त्यासाठी पाला आणणे, पाला टाकणे, आळ्यांचे ते मोठ अवस्था असतात ते चेक करणे, या बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांना शक्य होत नाही काहींना. त्याच्यामुळं तो बरेचसे शेतकरी त्याच्याकडे वळतात पण परत जातात. पण आपण सकाळी उठल्यापासनं तर संध्याकाळी 1-9 वाजेपर्यंत त्यांचं व्यवस्थित मॅनेजमेंट करतो. पाला वल्ला पाला गेला नाही पाहिजे, सुका पालाच गेला पाहिजे, ह्या बऱ्याचशा गोष्टींचं त्याच्यामध्ये नियोजन करावं लागतं.
मला मला सांगा, कॉस्ट म्हणजे कोणते बी ज्यावेळेस शेतकरी एखादा व्यवसाय टाकतोय किंवा तुम्ही आता रेशीम शेती केलेली, त्यामध्ये काय होतं की इन्व्हेस्टमेंट महत्वाचा विषय. कारण रेग्युलर शेतकरी काय करतात, तुमचा पारंपरिक शेतीबरोबर दुग्ध व्यवसाय, काही शेतकरी पोल्ट्री व्यवसाय करतात, पण रेशीम शेतीमध्ये जी इन्व्हेस्टमेंट टॉप, इन्व्हेस्टमेंट किती, इन्व्हेस्टमेंटमध्ये किती आपल्याला प्रॉफिट, हा प्रॉफिट रेशो कसा आहे व्यवसायामधला?
बरोबर आहे. प्रॉफिट रेशो पण खूप चांगल्या प्रकारे आपण त्याच्यामध्ये किती व्याज घेतो, किती पाला आहे त्याच्यावरती आपलं अवलंबून राहतं. आपल्याला शेडला जवळपास एक 4 ते 4.5 लाख रुपये खर्च आलेला आहे.
बर, किती बाय कितीचं शेड आहे?
हे आमचं शेड 30 बाय 60चं शेड आहे. 30 फूट रुंद, 60 फूट लांबी आणि 15 फूट हाईटला शेड आहे आमचं.
बर बर
याच्यामध्ये अनुदानाचं पण योजना खूप चांगल्या प्रकारे महाराष्ट्र शासनामार्फत सिल्क समग्र आणि मनरेगा या दोन योजनेमार्फत आपल्याला 4 ते 4.5 लाखापर्यंत याच्यामध्ये अनुदान पण भेटतं.
आता मला सांगा, हे जे स्ट्रक्चर बनवलेलं आहे, बरोबर का? पलीकडे साईडला ह्या स्ट्रक्चर मध्ये हे जे स्ट्रक्चर बनवलं जातं रेशीम शेतीमध्ये, ह्या स्ट्रक्चरचा विषय काय नाही की बाबा अशा पद्धतीने स्ट्रक्चर म्हणजे कोणता हेतू?
स्ट्रक्चर का तर आपल्याला ज्यावेळेस आपण पाला टाकतो त्यावेळेस आपल्याला पाला टाकायला जमलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये 2 ते 2.5 सेंटीमीटरचं गॅप ठेवतो आणि हे रॅक करावं लागतात, कारण की आपल्याला त्याच्यावरती आळ्या आपल्याला एकसारख्या समप्रमाणात राहाव्यात, त्यासाठी आपण हे अशा पद्धतीचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. याला रॅक असं बोललं जातं.
आता हा जो रॅक आहे, ह्या रॅक मधलं जे डिस्टन्स म्हणतो आपण, बरोबर का? आता हे दोन यातलं डिस्टन्स किती आहे?
एक 2.5 फुटाचा डिस्टन्स त्याच्यामध्ये.
बरोबर. मग आता असं रॅक आपण वरपर्यंत नेऊ शकतो का जोपर्यंत आपल्या हाताला येते तिथपर्यंत आपण हे बनवू शकतो?
वरपर्यंत आपण नेऊ शकतो, पण वरती उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त टेम्परेचर वाढतं, त्यावेळेस वरच्या रॅकला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे एक 4 ते 5 रॅक वरती आपण नेलं पाहिजे, जास्तची गरज पडत नाही.
आता महत्वाचा प्रश्न, बऱ्याच शेतकऱ्यांना रेशीम शेती करायची किंवा काही शेतकरी सर्च करत असतात युट्यूबवर किंवा reshim sheti नवीन शेतकऱ्यांना करायची, तर त्याची ज्यावेळेस सुरुवात करणार शेतकरी, सुरुवात ही कशी केली पाहिजे?
सुरुवात पहिल्यांदा आपण जे जुने शेतकरी आहेत की जे पहिल्यापासून रेशीम शेती करतात त्यांच्याकडे जाऊन आपण पहिल्यांदा थोडंसं पाहिलं पाहिजे कसं चालतं, काय चालतं, त्यांच्याकडनं जाऊन आपण अभ्यास केला पाहिजे. त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, कारण की जर अपूर्ण माहिती घेऊन जर आपण त्याच्यामध्ये कोणत्याही व्यवसायामध्ये जर काम केलं तर पुढे जाऊन आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळे संपूर्ण माहिती घेऊनच या व्यवसायामध्ये उतरावं.
बर बर. आता ही जी प्रोसेस आहे, जी आळ्या आम्ही पाहतोय की तुतीची पानं ही आळ्या खातायत किंवा हे जे बॅच असतात, तर ही जी पूर्ण प्रोसेस शेतकऱ्याला सांगा.
तर ही रेशीम शेतीची अशी प्रोसेस आहे की ज्यावेळेस आपल्याला आळ्या येतात ते एक वेळेस एकदम चौकीमध्ये येतात. चौकी म्हणजे एकदम छोटी आळी, त्याला चौकी म्हटलं जातं. त्या आल्यानंतर न त्यांचे मोल्ट असतात. मोल्ट म्हणजे त्या आळ्या झोपतात आणि आपल्याकडे आल्यानंतर त्या उठतात, म्हणजे त्यांना नवीन स्किन येते.
बरोबर.
मग त्याच्यामुळं एक आल्यानंतर ना आपल्याकडे दुसरा मोल्ट बसलेला असतो, त्यावेळेस आपल्याकडे येतात. आपल्याकडे आल्यानंतर एक 7 ते 8 फिडिंग खातात. त्याच्यानंतर परत तिसऱ्या अवस्थेवरती जातात. तिसऱ्या अवस्था पण त्यांची एक 24 ते 31 तासाची असते, एक 1.5-2 दिवसाची. त्याच्यानंतर मग परत एकदा त्यांचा मोल्ट पास होतो, परत चौथा मोल्ट एक बसतो आणि परत तोही एक 48 तासाचा असतो. त्याच्यानंतर परत एक 7 ते 8 दिवस आळ्या पाला खातात आणि नंतर आळ्या कोशावरती येतात.
आणि कोशावर आल्यानंतर पुढचे जे व्यवस्थापन आहे किंवा ते विक्रीसाठी मार्केटला ते नेलं कसं जातं?
मार्केटसाठी आपण एक चंद्रिका नावाची जाळी असती, त्याला आपण या आळ्यांच्या वरती आपण टाकून घेतो. ते टाकल्यानंतर आळ्या त्या चंद्रिकेवरती येतात आणि त्या चंद्रिकेवरती आल्यानंतर त्या कोश विणतात. कोश विणून झाल्यानंतर आपण त्या चंद्रिकेमधनं कोश गोळा करतो आणि आपण गोणीमध्ये भरून आपण जालना असेल, बीड असेल, बारामती या 2-3 ठिकाणी आपण माल विक्रीसाठी घेऊन जातो.
आता तुम्ही सांगितलं की बाबा 60 बाय 30 ही जी आपली स्ट्रक्चर आहे, म्हणजे रुंदी 30 फूट आहे आणि जी लांबी ती 60 फूट आहे. ह्याच्यामध्ये जी प्रोडक्शन म्हणतो आपण, बॅच किती, नंबर ऑफ बॅच म्हणजे एका एका वर्षाकाठी तुम्ही किती बॅच काढता, आणि दुसरी गोष्ट जो प्रॉफिट म्हणतो आपण एका बॅच मधनं जो प्रॉफिट आहे हा प्रॉफिट किती होत असतो यामध्ये?
याच्यामध्ये आपण एक 200 एक 7 ते 8 बॅच घेऊ शकतो आपण. 8 बॅच पर्यंत बॅच घेऊ शकतो. एका बॅचला कमीत कमी एक 70 ते 80 हजार रुपये आपल्याला खर्च वजा प्रॉफिट होऊ शकतो आणि ही बॅच आपली एक 20 ते 25 दिवसामध्ये पूर्ण होऊन जाते.
आता तुम्ही सांगता की एका बॅच मधनं 70 ते 80 हजार प्रॉफिट होतो, पण त्याच्यामध्ये जे इन्व्हेस्टमेंट म्हणतो आपण, ही इन्व्हेस्टमेंट जी किती किंवा त्याची कॉस्ट म्हणतो आपण, इनपुट कॉस्ट, ही कॉस्ट किती जाते?
कॉस्ट एका बॅचसाठी आपल्याला एक 10 ते 12 हजार रुपयापर्यंत आपल्याला एका बॅचसाठी खर्च येतो.
बर बर नंतरचा जो आपल्या स्ट्रक्चरचा खर्च आहे हा आपल्याला कायमस्वरूपी?
कायमस्वरूपी. त्याच्यामध्ये आपल्याला अनुदान नंतर भेटून जातं महाराष्ट्र शासनामार्फत.
बर. आता मला सांगा, हा जो पेपर वापरलेला आहे, बरोबर, रॅकवर जो हा पेपर वापरला जातो, तर हा पेपर कोणत्या साईजचा असतो किंवा हाच पेपर यामध्ये का वापरला जातो? काय आहे की आपण रेग्युलर जो पेपर पाहतोय, तर हा पेपर परत काढला जातो का जोपर्यंत बॅच संपत नाही तोपर्यंत हा पेपर ठेवला जातो यामध्ये?
हा पेपर 6 फूट रुंदीचा येतो. हा पेपर ज्यावेळेस आपण आपल्याला रेशीमची चॉक येणार आहे त्यावेळेस आपण पेपर अंथरून घेतो. हा पेपर डायरेक्ट आपण बॅच गेल्यानंतरच आपण हा पेपर काढून देतो. हे काड्या वगैरे आपण सर्व नंतर याचं खत करून घेतो.
आता पेपर टाकण्याचा तुमचा उद्देश काय का बा जेणेकरून वरच्या साईडचे खाली पडू नये म्हणून का, आळ्या असतील किंवा पाला असेल?
हे आपल्या आळ्या आहेत ना, एक याच्यावरती पडू नयेत यासाठी एक आपण बाकीचा आपला साधा पेपर पण वापरू शकतो, पण तो जास्त का टिकणार नाही. हा पेपरची क्वालिटी वगैरे चांगली असते. हा स्पेशल रेशीम शेतीसाठीच वापरला जातो.
आता महत्वाचा प्रश्न, तुम्ही सांगितलं की 60 बाय 30 तुमचं शेड आहे आणि शेडमध्ये तुम्ही रेशीम शेती केलेली आहे, बरोबर. मग आता या बॅचला जे खाद्य लागते खाद्यामध्ये आपण तुतीचा वापर करतोय, बरोबर? तुतीची पानं आळ्या खात असतात. मग एवढ्या एरियासाठी जे खाद्य लागते, हे किती क्षेत्रावर तुम्ही ते खाद्य तयार करता आणि किती दिवसासाठी तुम्हाला ते खाद्य पुरत असतं म्हणजे?
आम्ही आता एक 1.5 एकरवरती तुतीची लागवड केलेली आहे.
बर.
याच्यामध्ये आम्ही एक 25 ते 30 गुंठ्यामधला पाला हा आमच्या ह्या बॅचसाठी 200च्या बॅचसाठी आम्हाला पुरतो.
बर.
याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून आपल्याला ज्यावेळेस आळी छोटी असते तेव्हा आपल्याला कमी पाला लागतो. जसे जसे आळीची वाढ होत जाईल तसं तसे पाला आपल्याला जास्त लागतो.
बर.
अशा पद्धतीने आपण पाल्याचं व्यवस्थापन करतो.
बर बर. आणि तुम्ही यामध्ये जे व्यवस्थापन सांगितलं की मागा सांगितलं तुम्ही किंवा सकाळचं 2 तास काम करावं लागतं आणि संध्याकाळी तुम्हाला 2 तास काम करावं लागतं. मग हे नक्की काम काय असतं यामध्ये करण्यासाठी?
याच्यामध्ये काम म्हणजे सकाळी आपण ज्यावेळेस सकाळी उठतो तेव्हापासून आपण पाला कटिंग करतो.
बर.
पाला कटिंग केल्यानंतर पाला आपण शेडमध्ये घेऊन येतो. शेडमध्ये आणल्यानंतर आपण प्रत्येक कप्प्यामध्ये आपण पाला टाकून देतो. ज्या ठिकाणी आळ्यांनी सकाळी आपला सर्व पाला खाल्लेला असतो. सकाळी तीच प्रोसेस असते आणि संध्याकाळी पण आपण तीच प्रोसेस असते.
बर.
फक्त सकाळी आपल्याला जसं जसं आळी मोठी होईल तस तसा पाला फक्त जास्त प्रमाणात लागतो.
बर. आता तुम्ही सांगितले की सांगताय की 200ची बॅच, मी 200चं नक्की काय तुम्ही गणित काय ते 200 म्हणजे काय?
200 म्हणजे 200 अंडी पुंजाची बॅच येते, त्याच्यामध्ये तेवढ्या आळ्या आपल्याला तेवढ्या प्रमाणामध्ये येत असतात.
बर. मग आता ह्या स्ट्रक्चरमध्ये 30 बाय 60 तुमचं स्ट्रक्चर आहे, बरोबर काय? तुम्ही शेड बनवले, हे रॅक बनवलेत, तर जो पाला म्हणतो आपल्याला, तर अंदाजे जो फिडिंगला पाला वापरला जातो तर किती टन पाला हे आळ्यांसाठी खायला दिला जातो? म्हणजे अंदाज तुमचा काय तुम्ही केला असेल किंवा कॅल्क्युलेशन की एवढा आपल्याला पाला आपला टनेजमध्ये आळ्या खातायत?
याचं टनेजमध्ये बोलण्यापेक्षा हा हे वातावरणानुसार पाला कमी जास्त लागतो. कारण की पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल, पावसाळा सगळ्यात जास्त थंडीमध्ये पाला जास्त लागतो, उन्हाळ्यामध्ये पाला थोडासा कमी लागतो. कारण की जे वातावरण असतं आळीसाठी ते थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये त्यांच्या वाढीसाठी पोषण म्हणून ठरतं. टनेजमध्ये आपण कधी नाही केलेलं.
मला सांगा, शेडमध्ये जो रोगकिडींचा प्रादुर्भाव असेल किंवा बाकीचे काही पक्षी असतील त्या सुद्धा प्रादुर्भाव जाणवत असेल, तर त्याचं जे व्यवस्थापन केलं जातं रोगकिडींचं, ह्याच्यावर काही स्प्रे करावे लागतात का, काही औषधं फवारावी लागतात का, किंवा काही जी खते आहेत ती खते यामध्ये काही वापरली जातात?
याच्यामध्ये जास्त करून रोगराईचं जास्त प्रमाणात काही नाही, पण एक वल्ला पाला गेला नाही पाहिजे. वल्ला पाला गेला तर त्यांना ग्लासरी नावाचा वगैरे रोग होतो. दुसरा आता एक नवीन एक रोग आलेला आहे उजी माशी म्हणून. ती उजी माशी आपल्या आळ्यांच्या शरीरावरती अंडे घालते. त्यांची जास्त प्रमाणात जर संख्या वाढत गेली तर आळ्या कमी होण्याची, आळ्या मारण्याचे चान्सेस राहतात. त्याच्यावरती पण काही ट्रॅप वगैरे आहेत, मच्छरदाणी पण आहे, यांचा वापर केल्यास त्याचा पण रोग आपला कमी होतो. मोल्ट अवस्था खूप महत्वाची असतात त्याच्यामध्ये. मोल्ट अवस्था समजल्या पाहिजेत. मोल्ट अवस्था म्हणजे जेणेकरून आपले आळी झोपते, झोपणे म्हणजे की त्यांना नवीन स्किन येते, नवीन स्किन आली, नवीन त्वचा, त्यांचं आवरण शरीरावरचं जातं आणि नवीन येतं. त्यावेळेस त्या आळ्या पाला खात नाहीत.
आणि ज्यावेळेस त्यांचा मोल्ट पास होतो त्यावेळेस त्यांच्या शरीरावरती एक विजेता नावाची पावडर वापरली जाते. विजेता नावाची पावडर वापरून नंतर आपण त्याला पाला टाकावा लागतो.
मला सांगा, आता मी पाहतोय की बाबा ज्या आळ्या आहेत, काही आळ्या पाला खात आहेत, काही आळ्या एकदम शांत झोपलेल्या आहेत. मग ह्यांची जी सायकल म्हणतो आपण किंवा हे जे काही प्रोसेस आहे, ही प्रोसेस कशी चालते यांची खाण्यामधनं?
त्यांना पाला आपण टाकल्यानंतर ज्यांना खायचं आहे त्या आळ्या खात असतात, ज्यांचं खाऊन झालेले आहे त्या थोड्या शांत असतात, त्यांची प्रोसेस ही चालूच असते खाण्याची वगैरे.
मला सांगा, ज्यावेळेस आपण आळ्यांसाठी तुतीचा पाला इथं तोडून आणणार आहे शेडमध्ये टाकण्यासाठी, तर बऱ्याच वेळा काय होतं की बाबा ओपनला सुद्धा जो रोगकिडींचा प्रादुर्भाव आहे पानावर होत असतो आणि तसा तुम्ही ते इकडं आळ्यांना खाण्यासाठी आणणार आहे, तर त्याच्यामध्ये जे व्यवस्थापन केलं जातं, लागवड असेल, लागवडीचं अंतर असेल किंवा दोन रोपातलं अंतर असेल, दोन ओळीतलं अंतर असेल किंवा त्याचं खत व्यवस्थापन किंवा जे जी व्यवस्थापन म्हणतो आपण, हे व्यवस्थापन कसं केलं जातं?
तुतीचं व्यवस्थापन म्हणजे ज्यावेळेस आपण तुतीची लागवड करतो त्यावेळेस आपण रोप पद्धतीने किंवा आपण एक काडी पद्धतीने, दोन पद्धतीपैकी एका पद्धतीने आपण लागवड करतो. ज्यावेळेस आपण रोप पद्धतीने लागवड करतो त्यावेळेस 5 बाय 2 फुटावरती आपण तुतीची लागवड करतो. लागवड केल्यानंतर ज्यावेळेस आपण रोप पद्धतीने लागवड केल्यानंतर एक 4 महिन्यानं आपल्याला एक बॅच घेण्यासारखा पाला आपल्याला तयार होतो.
किती किती उंचीपर्यंत? म्हणजे आता लागवड तुम्ही सांगता की लागवड केल्यानंतर 4 महिन्यापर्यंत, बरोबर का? 4 महिन्यांत तो थोडक्यात खायला पाला येतोय. मग किती उंची झाल्यानंतर तो पाला कटिंग केला जातो?
जास्तीत जास्त एक 4 महिन्यामध्ये तो पाल्याची हाईट एक 5 ते 6 फुटापर्यंत हाईट होते. त्यावेळेस आपल्याला तो पाला आपल्याला घेता येतो. सगळ्यात महत्वाचं, तुतीची एकदा लागवड केल्यानंतर एक 14 ते 15 वर्षापर्यंत परत आपल्याला लागवड करण्याची गरज पडत नाही. एक 14 ते 15 वर्षापर्यंत तुतीचा पाला चालतो. प्रत्येक बॅच गेल्यानंतर त्याची जमिनीपासून आपण एकदा छाटणी करतो. छाटणी केली की नव्याने त्याला फुटवे चालू होतात. खताचं व्यवस्थापन बोललं तर खतामध्ये आपण ज्यावेळेस आपल्याला बॅच निघून गेली की आपण त्यांना एक 10-26 असेल, युरिया असेल, पण जास्तीत जास्त करून आपण सेंद्रिय खतांकडे जास्तीत जास्त भर दिली पाहिजे. आम्ही तर त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त करून जीवामृताचा वगैरे वापर, शेणखताचा वापर जास्त प्रमाणात केला तर आपल्याला पाला एक चांगल्या दर्जाचा तयार होतो आणि आपले कोशही एक चांगल्या दर्जाचे तयार होऊन जातात.
शेतकरी मित्रांनो, शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही सुद्धा रेशीमची शेती करू शकता अगदी कमी भांडवलामध्ये. म्हणजे या शेतकऱ्यांनी ते 3.5 ते 4 लाखामध्ये हा प्लांट चालू केलेला आहे आणि त्याच्यामधनं 7 ते 8 बॅच वर्षाकाठी ते घेत आहेत आणि चांगला नफा हा नफा ते कमवतात. म्हणजे जर तुमचं व्यवस्थित व्यवस्थापन असेल, अगदी त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा जे आपण खाण्यापिण्यापासून तर अगदी त्याच्यावर कोणते रोग येत आहेत किंवा त्याच्यावर सकाळ संध्याकाळ, सकाळचं 2 तास काम, संध्याकाळी 2 तास काम, व्यवस्थित त्याचं जर मॅनेजमेंट जर असेल तर तुम्हाला रेशीम शेतीमधनं नक्कीच फायदा होणार आहे. आणि एकदा तुतीची लागवड केल्यानंतर 14 ते 15 वर्ष तुमची तुती तुमच्या जमिनीमध्ये राहणार आहे. म्हणजे एकदा लागवड केल्यापासून 14 ते 15 वर्ष तुम्हाला अगदी अजिबात काळजी नाही. आणि एकदा तुम्ही स्ट्रक्चर उभं केलं एकदा 3.5-4 लाखामध्ये, तर परत तुम्हाला स्ट्रक्चरचा खर्च सुद्धा येणार नाही. फक्त तुम्हाला त्यामधनं जो प्रॉफिट आहे हा प्रॉफिट शेतकरी मित्रांनो चांगला होऊ शकतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि त्यांच्या प्लांटला सुद्धा व्हिजिट करू शकता. अगदी तुम्हाला जी माहिती आहे, काही त्रुटी राहिली असतील किंवा काही थोडीशी तुम्हाला माहिती विचारायची असेल तर तुम्ही त्यांना फोन करून विचारू शकता. आणि रेशीम शेतीमध्ये तुम्ही नक्कीच सक्सेस कधी ठरू शकता का जर तुमचं व्यवस्थापन व्यवस्थित असेल 100% तुम्ही त्या शेतीमध्ये सक्सेस ठरू शकता आणि चांगला नफा हा नफा तुम्ही मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, शेती जगतातील अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.